हाय गाईज, मी दीपक पगारे. आज रक्षाबंधन आहे. आज मला मुंबईला जायचं होतं बहिणीकडे. लहानी बहीण आहे माझी मुंबईला, तिचं नाव.
हाय सगळ्यांना, कशा आहात सगळेजण? आणि सगळ्यात मेन म्हणजे आज रक्षाबंधन आहे. सगळ्यांना हॅपी रक्षाबंधन. रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. आणि काय बोलावं ते कळत नाही आहे. माझे भाऊ येणार होते पण नाही येणं झालं. आणि खास म्हणजे त्यांचं येणंच होत नाही आहे. भरपूर वर्ष झालं म्हणायचं, कारण की गेल्या वर्षी मीच गेलते तिकडे. आणि खरंच सगळ्या बहिणींसाठी मी बोलते की खरंच भाव नाही आला. आपण लहानपणीपासून राखी बांधतोय त्यांना आणि अचानक म्हणजे असं नाही येणं झालं तर भरपूर वाईट वाटतंय, एवढं वाईट वाटतंय लय म्हणजे लय जास्त प्रमाणात. आणि मला सुद्धा आजचा दिवस भरपूर खरंच लय वाईट वाटतंय की नाही येणं होतं किंवा कधीतरी आपलं जाणं होत नाही आहे. गेल्या वर्षी तर मीच गेलते रक्षाबंधनला आणि खूप छान मस्त साजरा झाला, पण त्यावेळेस मी व्हिडिओ काढत नव्हते, त्याच्यामुळं व्हिडिओ टाकायचा संबंधच नाही आहे. त्यावेळेस मी व्हिडिओच काढत नव्हते. आता व्हिडिओ काढायला लागले मी, सांगते व्हिडिओ काढून सगळ्यांना बोलते सगळ्यांशी. आणि खरंच सगळ्यांना व्हिडिओ आवडला तर नक्की सांगा. आणि भावांचा विषय म्हणलं तर खरंच खूप हार्ड आणि खूप काय बोलायचंच नाही. पहिलं किती वेगळं असतं ना, आणि पहिलं ते प्रेम पण वेगळं बहीण भावनामध्ये. खरंच खरंच सगळ्याच गोष्टी वेगळ्या असतात, लई आती वेगळ्या आणि आता वेगळ्याच. त्या टायमाचं भावाचं प्रेम एकदम वेगळंच असतं आणि आता खरंच भरपूर वेगळं आहे. आणि माझे दोन्ही भाऊ मोठे आहेत आणि मी सगळ्यात लहान आहे. तर एवढा जीवन, एवढा प्रेम, लई एकदम लाडकी होती मी भावांची, दोन्ही पण भावांची खरंच लाडकी होते मी. आणि दोघांचं पण प्रेम आती काय बोलायचं, खरंच बोलायला शब्द नाही. एवढं अति प्रेम होत दोघांचं पण. पण खरंच दिवसांदिवस वेगळंच असतं काहीतरी आणि वेगळंच होतं. तर असं नाही झालं पाहिजे आणि ते होतं. आणि लहानपणीपासून दोन्ही भावांना राख्या बांधते मी. दोन्ही भावांना खरंच आणि दोन्ही पण एवढं अति जीव लावायचे, अति प्रेम करायचे, लय म्हणजे लय. आणि आत्ता पण असं पण दिसून येत नाही आहे. आणि त्या टायमाला लय अति मला म्हणजे मी लाडकीच होते आणि दोन्ही भावांमध्ये एकटीच होते मी. आणि आहे आता पण, पण खरंच वेगळंच असतं. त्यांच्या संसारात ते गुंतल्यात, माझ्या संसारात मी गुंतले, असंच म्हणायचं, दुसरं काही नाही आहे.
त्यांचं पण नाही येणं झालं दोघांचं पण. पण नाहीच. आणि बारक्या भावाला तर माझी चुलत बहीण आहे, तर लहानपणीपासून कधीच दिसले नाही कुणीच, पण आता सगळ्यांना दिसतात सगळेजण. तर ती आता राखी बांधायला यायला लागली. 3-4 वर्ष, 4-5 वर्ष झालं असेल ती राखी बांधायला लागली. तर तीच आहे त्याच्यासाठी, काही विषय नाही आहे. आणि माझा तर काहीच प्रॉब्लेम नाही आहे त्याला, मी येऊ नाही तर नाही येऊ, पण ती येते नेहमी त्याच्यामुळं. आणि ती तिथं जवळच असते, सुरतलाच तिथंच राहते. तर मग ती येते तिथं राखी बांधायला बारक्या भावाला, तर ती बांधती, माझी चुलत बहीण आहे. तर इथून मागं त्यांना म्हणजे कुणाला चुलत म्हणजे चुलत्यांना म्हणा किंवा चुलत्यांच्या मुलांना म्हणा, इथून मागं कधीच कोणी दिसलं नाही आहे. पण आता राखी बांधा येते ती तर ठीक आहे. आणि माझी राखी पण लहानपणीपासून भावांना राहायची आणि आता बरेच वर्ष झाले की मग नाही आहे नाही आहे असं झालं आहे. तर ठीक, माझं तर मला तर म्हणजे खरंच सगळ्यांना सांगायचं म्हणजे उद्देश म्हणजे भावांची कसलीच अपेक्षा नसती बहिणीला, फक्त प्रेमाचंच असतं काहीतरी आणि तीच असायला पाहिजे असं वाटतं मला. पण ठीक आहे, त्यांचे पण काही प्रॉब्लेम असतील त्याच्यामुळे नसेल येणं होत त्यांचं. पण खरंच वाईट वाटतं, लय वाईट वाटतं, लय म्हणजे लय जास्त, मला पण लय जास्त वाईट वाटतं. आणि दरवर्षी वाटतं, गेल्या वर्षी तर मी गेलते ठीक आहे, पण त्याच्या आधी पण 2-3 वर्ष, 2-3 वर्षाचं जास्त झालं असेल, तर मी 2-3च वर्ष सांगते सगळ्यांना. तेव्हा पण भरपूर वाईट वाटायचं, पण तेव्हा व्हिडिओ काढत नव्हते मी, आणि आता व्हिडिओ काढते म्हणून सगळ्यांना सांगते.
काय काय तुमचं नाटक चालू.
तुमचे भाव आले असेल तर खरंच खूप छान, किंवा तुम्ही भावांकडे गेला असताना तर खूप छान. आणि बारका भाऊ म्हणजे माझ्यावर मोठाच आहे तो पण, किरण माधवा आहे, माझ्यावर मोठाच आहे तो बी. आणि आधी तर तोच यायचा घ्यायला मला आणि घेऊन जायचं रक्षाबंधनला. त्यावेळेसचे दिवस ती वेगळेच असतात खरं, त्यावेळेसचे दिवस ती वेगळेच, तसे दिवसच नाही राहिले आता. लहानपणीपासून मी किरणला किरणच म्हणते, माझ्याहून मोठा आहे तो, तर त्याला नावानेच बोलते मी लहानपणीपासून, तर सवच लागले ते. तर असे भावांची कहाणी. पण मला नाही वाटत तो फोन पण करेन, कारण की त्याची बहीण येते त्याच्या घरी रोज, म्हणजे दर रक्षाबंधनला. आणि मी जे आहे, आणि मी एकटीच आहे त्यांना, पण माझी चुलत बहीण आहे तर ती येते त्याच्याकडं. हेच सांगायचा उद्देश आहे. तर तिला ठीक आहे, काय बोलत नाही आहे मी, असं जास्त बोललं पण नाही पाहिजे लाईव्हला, त्या सॉरी व्हिडिओ काढते म्हणून. आणि जास्त हे मला फक्त एवढंच म्हणायचे की लहानपणीपासून कधीच नाही कोणी दिसलं आणि आता राखी बांधाय दिसतोय, भाऊ बिऊ सगळे दिसतात, काय विषय नाही. तर हा बघा, हा मोठा भाव आहे आणि हा छोटा भाव आहे.
दोन भाव आहेत, तरी पण त्यांचं येणं होत नाही दोघांचं पण, आणि माझं पण जाणं होत नाही आहे. खरंच खूप वाईट वाटतंय. हा व्हिडिओ म्हणजे पुढं एक व्हिडिओ आहे तो तुम्हाला दाखवते. दादाने मला अचानक व्हॉट्सअपला हा व्हिडिओ टाकला आणि काय व्हिडिओ आहे तो तुम्ही नक्की बघा. दादा काय म्हणतोय, तर मला तर खूप म्हणजे कसं तरी वाटलं दादाचं बोलणं ऐकून. तर तुम्ही नक्की दादाचं बोलणं ऐका, दादा काय म्हणतोय ते.
Jyoti Ankush Ghodeswar. पण काही अडचणी असल्यामुळं काही जाणं नाही झालं. तर ज्योतीला माझ्या मी माफी मागतो. I am sorry Jyoti. Next time दिवाळीला आपण नक्की भेटू. काय?
I am sorry आत्या, आम्ही नाही येऊ शकलो. आपण दिवाळीत भेटू सगळे.
हा ज्योती, I am sorry. हा.
मला पण आलोकला भेटायला खूप मन होतं. आपण दिवाळीला भेटू. सॉरी आत्या.
सगळ्यांना रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा पुन्हा एकदा. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि